मंगेशराव कुलकर्णी स्मृती पायोनियर चषक बुद्धिबळ स्पर्धेला आज Kolhapur आत प्रारंभ झाला. या स्पर्धेत आजच्या दिवशी आंतरराष्ट्रीय मास्टर सम्मेद शेटे, अनिकेत बापट, ओंकार कडव आणि वरद आठल्ये आघाडीवर राहिले.
चेस असोसिएशन Kolhapur च्या मान्यतेनं अनया चेस क्लबकडून न्यू एज्युकेशन सोसायटीच्या रामगणेश गडकरी सभागृहात स्वर्गीय मंगेशराव कुलकर्णी स्मृती खुल्या पायोनियर चषक बुद्धिबळ स्पर्धेला आज प्रारंभ झाला. Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्सचे उपाध्यक्ष धनंजय दुग्गे, पायोनियर एनर्जीचे महेश कुलकर्णी यांच्या हस्ते बुद्धिबळाच्या पटावर चाल करून स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी गोव्याचे ज्येष्ठ बुद्धिबळपटू प्रदीप कुलकर्णी, रोटरी क्लब ऑफ Kolhapur च्या सुनंदा गोयंका, धीरज बटेजा, नितीन कुलकर्णी, आशा कुलकर्णी, योगिता कुलकर्णी, विभूषा कुलकर्णी, धीरज वैद्य, मनीष मारुलकर, आरती मोदी, अभिजित चव्हाण, प्रशांत पिसे, विजय सलगर, किरण शिंदे उपस्थित होते. स्पर्धेच्या पाचव्या फेरीनंतर अग्रमानांकित आंतरराष्ट्रीय मास्टर Kolhapur चा सम्मेद शेटे, सहावा मानांकित सातारचा अनिकेत बापट, सातवा मानांकित सातारचा ओंकार कडव आणि एकविसावा मानांकित Kolhapur चा वरद आठल्ये हे चौघे जण पाच गुणांसह संयुक्तपणे आघाडीवर राहिले. तृतीय मानांकित जयसिंगपूरची दिव्या पाटील, पाचवा मानांकित मिरजेचा मुदस्सर पटेल हे दोघे जण साडेचार गुणांसह संयुक्तपणे द्वितीय स्थानावर आहेत. या स्पर्धेत Kolhapur सह राज्यभरातील एकशे छप्पन्न बुद्धिबळपटूंचा सहभाग आहे. यापैकी छप्पन्न बुद्धिबळपटू आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त आहेत. या स्पर्धेचं नियोजन आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले करत आहेत.